आप देख रहे हैं Tuljapurnama News.
नाही, आज आपण सर्वजण एकत्र आलात त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार मानतो. एक महत्वाचा विषय घेऊन म्हणजे तुळजापूर ड्रग्ज प्रकरण आपण गेली जवळजवळ महिनाभर झालं या प्रकरणात आपण सर्वजणच दक्षतेनं या ठिकाणी प्रश्न उचलून धरलेला आहे. याची गंभीरता या ठिकाणी जर लक्षात घेतली तर आज कालच आम्ही डीवायएसपी देशमुख साहेबांना भेटलो आणि पुनश्च एकदा अजून तुळजापूरमध्ये ड्रग्ज सप्लाय होत आहे हे त्यांच्या कानावर घातलं की पुन्हा अजून ड्रग्ज या ठिकाणी तीनदा ड्रग्सची पाकिटं पकडली, तीनदा वेगवेगळे आरोपी पकडले. म्हणजे मुंबईची लिंक आपल्याला कळाली, पुण्याची लिंक कळाली, आता बार्शीहून काही माल येतोय म्हणून आम्ही त्यांना निदर्शनास आणून दिलेला आहे. तर यामध्ये परत परत जर हा माल मिळत असेल तर पोलिसांचा धाक कमी झाला काय, हा एक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे की पोलीस यंत्रणा काय करते जर तीन तीनदा माल पकडत असतील हे सगळेजण. आणि आज तुळजापूर हे देवस्थानचं ठिकाण आहे, साडेतीन शक्तिपीठापैकी एक ठिकाण आहे आणि ह्या धार्मिक स्थळामध्ये अशा पद्धतीचा ड्रग्ज सप्लाय होत असेल तर ही काळीमा फासणारी गोष्ट ही तुमच्या आमच्यासाठी एक नागरिक म्हणून, एक तुळजापूरचा रहिवासी म्हणून आम्हाला वाटते. आणि आज जवळजवळ चारशे ते पाचशे मुलं या ठिकाणी व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत आणि याची पाळेमुळे ग्रामीण भागात पण पसरलेले आहेत. आज जे काही आरोपी पकडलेले आहेत ते नळदुर्ग भागातले पण आहेत, ग्रामीण भागातले पण आहेत. एक जण तर सराटीमधले आहे नळदुर्ग भागामध्ये, माजी सभापती मुळेताईंचा मुलगा तो पिंटू मुळे म्हणून आहे. आणि हे आपण बघितलंय की हे सगळे जर कुणाच्या संबंधित आहेत तर हे भाजप पक्षाच्या संबंधित आहेत. आज तुळजापूरची अशी परिस्थिती झालेली आहे की कोणी सोयरीक करायला तयार नाही. एकतर बेरोजगारी, त्यातनं तुळजापूर सारख्या ठिकाणी कोणी सोयरीक जमवायला सुद्धा तयार नाही, अशी परिस्थिती आज तुळजापूरची झालेली आहे. आणि एक खूप मोठी शोकांतिका या ठिकाणी आज तयार झालेली आहे. आज आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की ह्या सर्व आरोपींचे सीडीआर जर तपासले तर प्रमुख आरोपी कोण आहे हे लक्षात येईल. सीडीआर सगळ्यांना ओपन करावेत, जेणेकरून प्रत्येक वेळेस सांगतायत की चार आरोपी आहेत ते गोपनीय आहे. आपण हे उघड केल्याशिवाय ह्या आरोपींना चाप बसणार नाही. कारण की तुळजापुरात जे काही आता ह्या ड्रग्स ड्रग्सचं जे काही ही जाळं पसरलेलं आहे त्यामध्ये संगीता गोळेंना जर पकडलेलं आहे मुंबईच्या, त्यांच्या अकाउंटवर एवढे मोठे पैसे सापडलेले आहेत, तर ते अर्धे निम्मे पैसे हे तुळजापूरच्या अकाउंटवरून म्हणजे आरटीजीएस झालेले आहेत असं कळतंय. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर तुळजापूरमधून जर पैसे जात असतील, आणि आज तुळजापूरच नाही इतर तालुक्यामध्ये तुळ परंडामध्ये पण तसाच प्रकार आहे. आणि हा जिल्हाभरात जर आपल्याला जर रॅकेट जर उद्ध्वस्त करायचं असेल तर मुख्य आरोपी जी काही आहेत यामागचे ते आपण शोधून काढलं गरजेचं आहे. आज आपल्या माध्यमातूनच भाजपचे जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य म्हणले की आमचा पिंटू मुळेशी काही संबंध नाही, परंतु आपण बघितलंय की प्रत्येक फोटोमध्ये, कारण की त्यांचा भाजपमध्ये प्रवेश पण झालेला आहे. मागच्या एका पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये त्यांनी भाजप भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांच्या आई या ठिकाणी सभापती झाल्या, पंचायत समितीच्या सभापती झाल्या.
सभा पंचायत
आपण ह्या फोटोंमधून बघू शकता की प्रत्येक फोटोमध्ये राणा जगजितसिंह पाटील आत्ताचे आमदार आहेत विधानसभेचे, त्यांच्याबरोबर या ठिकाणी त्यांचे फोटो दिसत आहेत. आज त्याच विधानसभेमधून मी पण उभारलो होतो, ज्या गावामधून हे पिंटू मुळे आहेत सराटीमधून, तर ह्या राणा जगजितसिंह पाटलांना त्यातून त्यांनी लीड दिलेली आहे.
सरपंच.
मग हे भाजपचे कसे होऊ शकत नाहीत? भाजपचे कार्यकर्ते आहेत, प्रमुख कार्यकर्ते आहेत.
त्यामुळं मला एवढंच सांगायचं आहे की आज बाकीचे आरोपी का पकडले जात नाहीत?
पुढे
जे काही आरोपी पकडलेले आहेत हे कुणाच्या पक्षाचे आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, हे सुद्धा आपण मी पत्रकारांच्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगू इच्छितो. हे आरगडे असतील, त्या ठिकाणी पिंटू मुळे असेल आणि अजून अन्य आरोपी आहेत, हे भाजपच्या संबंधित आहेत असा माझा स्पष्ट आरोप आहे. मला वाटतं की संबंधित कोणत्याही पक्षाचा असू दे, कारण की आरोपीला किंवा ह्या ड्रग्ज प्रकरणामध्ये जे कोणी असेल त्यात कारवाई होणं गरजेचं आहे. ह्याच्यात पक्षपात, कारण की दोषींना शिक्षा व्हायलाच पाहिजे. कारण की जर आपल्याला पुढची पिढी जर व्यवस्थित आणि शाबूत ठेवायची असेल तर मला वाटतंय की ही पाळेमुळे नष्ट करण्यासाठी आज ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आवाहन करत आहे की आपल्याला सगळ्याला सजग व्हायला पाहिजे आणि या प्रकरणामध्ये एक special team S I T narcotics डिपार्टमेंटची असेल, कारण की हा हे जर ड्रग्ज जर बघितलं तर हे नार्कोटिक्स डिपार्टमेंटकडे येतं, तर त्याच्यावर स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम अपॉइंट करून याच्यामधील दोषींना कारवाई होणं गरजेचं आहे. आज जे काही आज भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील त्यांनी आत्मचिंतन करायला पाहिजे की या तुळजापूर शहरामध्ये जे जे आरोपी याच्यामध्ये सापडतायत हे कुणाशी संबंधित आहेत. आपण पत्रकार म्हणून आपण त्यांना सुद्धा प्रश्न विचारला पाहिजे की आज चार आरोप आरोपी गोपनीय पद्धतीने त्यांनी कोर्टात नावं सादर केली म्हणतात, ती नावं का बरं तुम्ही ओपन करत नाही? आणि आज हे जे काही जाळं पसरवलेलं आहे तुळजापूर शहरामध्ये, आज हे त्यांचेच कार्यकर्ते आहेत हे माझा स्पष्ट आरोप आहे. नक्कीच या ठिकाणी कॉल रेकॉर्डच्या माध्यमातून तुम्हाला सगळं समोर येईल, नावं पण समोर येतील. परंतु मी पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं की तुम्ही बाकींचे जे काही मोठे मासे आहेत, हे छोटे छोटे मासे आहेत हे सगळे बाकी पकडलेले, ह्याच्यातला मोठा मासा पकडणं गरजेचं आहे. मुख्य आरोपी जी काही सूत्रधार आहे पकड, त्याशिवाय तुळजापूरचा हे ड्रग्ज प्रकरण बंद होणार नाही. आज एवढंच या पत्रकार पत्रकार बंधूंच्या माध्यमातून एवढंच सांगायचंय की लवकरात लवकर या ठिकाणी एस आय टी चौकशी नेमून यामधील खरे आरोपी समोर आणणं गरजेचं आहे. आम्ही कालच डीवायएसपी साहेबांना भेटलेलो आहे, त्यांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही जर या प्रकरणामध्ये, कारण की पालकमंत्र्यांनी सांगितलं होतं की बहात्तर तासामध्ये या ठिकाणी आम्ही छडा लावू, परंतु मला वाटतंय की बारीक सारीक आरोपी अटक करून याच्यामध्ये काही छडा लागलेला नाही. आम्ही पूर्णपणे समाधानी नाही आहोत. आज मुख्य आरोपी तसेच मोकाट हिंडायला लागलेत आणि या ठिकाणी मला वाटतंय की ह्या चौकशीच्या माध्यमातून या ठिकाणी सगळंच प्रकरण उघड होईल आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही गृहमंत्री, गृह राज्यमंत्री यांना भेटून, पालकमंत्र्यांना भेटून या ठिकाणी निवेदन देणार आहोत. आणि जर याच्यामध्ये मुख्य सूत्रधाराला जर पकडलं नाही तर आम्ही जन आंदोलन उभा करणार आहोत, असा इशारा या पत्रकार परिषदच्या माध्यमातून आम्ही देत आहोत.
मागील किती वर्षापासून ड्रग्सची विक्री तुळजापूरमध्ये सुरू आहे असं तुम्हाला वाटतं?
तीन ते चार वर्षापासून या ठिकाणी ड्रग्सचे काही जी काही सेवन करणारे सापडत होते, परंतु याच्यामध्ये मुख्य आरोपी कोणी सापडत नव्हतं. आज पोलिसांच्या माध्यमातून किंवा सूत्रांच्या माध्यमातून कळालंय की जे काही ट्रान्झॅक्शन झालेले आहेत त्यांना आम्ही आरोपी केलेला आहे, पण जे काही कॉल रेकॉर्डिंग सापडलेलं आहे त्यांच्याकडं किंवा कॉल डिटेल्स सापडलेला आहे त्यांना आरोपी कुठल्या पुराव्यावरून आम्ही त्यांना आरोपी करायचं का नाही हे अजून त्यांच्यामध्ये चाललंय. तर मला वाटतंय की त्याच्यामध्ये आम्हाला सुद्धा संशय आहे की सत्ताधारी लोक काही लोकांना वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहेत.
मुख्य सूत्रधार तुळजापूरचे आहेत का तुळजापूरच्या बाहेरचे आहेत?
तुळजापूरचेच असणार ना, आणि हे भाजपचेच कार्यकर्ते आहेत आणि जे काही आमदार आज आहेत त्यांच्या निकटवर्ती आहेत सगळेजण. म्हणजे सत्य कधी बाहेर येणार आहे का नाही ही साशंकता आमच्या मनामध्ये आहे.
मध्यंतरी कारवाई झाल्यानंतर आमदारांनी त्या शिष्टमंडळाची भेट घेतली उपोषण सुरू असताना. तर त्या ठिकाणी त्यांचं असं म्हणणं होतं की दोन तीन वेळेस त्यांनी हिची माहिती ड्रग्ज पोलिसांना दिली, दोन वेळेस ट्रॅप फेल गेला आणि हे जे काही झालं सध्या ते त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारेच झालेलं आहे.
मला काय म्हणायचंय, हे कधी सांगतायत ते, हे चार पाच वर्षापासून प्रकरण आहे. त्यांना मला वाटतं माहित असूनही त्यांनी लपवलंय, मला या ठिकाणी आरोप करायचा त्यांच्यावर.
गेली चार महिने झालं आम्ही वारंवार पोलीस प्रशासन असेल किंवा आपलं तहसील प्रशासन असेल यांना आम्ही वारंवार अर्ज देतोय की तुळजापूरचे नागरिक, तुळजापूरचे पुजारी, सर्व बांधव की बाबा आज तुळजापुरामध्ये हा ड्रग्जचा विळखा वाढलेला आहे आणि तुळजापूरचा तरुण या विळख्यामध्ये अडकत चाललेला आहे. त्याला आम्ही स्मरणपत्र सुद्धा दिले, आम्ही डीवायएसपी साहेबाला, पी आय साहेबांना, दोघांनाही. खांडेकर साहेबांची जी बदली झाली याचं मुख्य कारण तेच आहे की बाबा ड्रग्ज बद्दल आम्ही त्यांना वारंवार अर्ज देऊन त्याबद्दल त्यांनी निरुत्तर केलं आम्हाला. पालकमंत्री तुळजापुरामध्ये प्रथमतः दर्शनाला आले, सर्व पुजारी बांधव त्यांना बोलले, त्यांनी बहात्तर तासामध्ये या ड्रग्जचा छडा लावा म्हणून त्यांनी डीवायएसपी साहेबाला, एस पी साहेबाला आणि ऍडिशनल साहेबाला तिघांना समोर घेऊन अल्टिमेटम दिला. पण गेली पंधरा दिवस झालं तो अल्टिमेटम देऊन, परंतु ते काय करतायत की बारके बारके छोटे मुलं आहेत जे ड्रग्ज ओढतायत त्यांना पकडून ते कारवाई दाखवत आहेत. आमचा स्पष्ट आरोप आहे यातले मुख्य आरोपी जे पेडलर आहेत, ड्रग्ज मधले जे पेडलर आहेत त्यांना आपण पकडण्याचं काम करावं.
धीरज, प्रश्न तुम्हाला उत्तर अपेक्षित नाही. त्यांचा आमदारांचा दावा आहे की त्यांनी सांगितल्यामुळे ते सगळं झालं.
मग आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचे जे काही आजूबाजूचे सगळे जण सवंगडी आहेत किंवा त्यांना मदत केलेली आहेत त्यांना सुद्धा त्यांनी वाचवू नये ना.
नाव सांगता का सर?
नाही, मला काय म्हणायचंय, एखाद्याचं नाव घेत असताना त्याला पुरावा लागतो आणि नक्कीच आज जर आम्हाला हा आज
तुम्ही थेट आरोप करताय भाजपचे कार्यकर्ते.
पिंटू पिंटू
आरगडे जो आहे, पिंटू मुळे आहे, अजून काय नाव दळवी आहे, हे कुणाशी संबंधित आहेत? हे भाजप पक्षाशी संबंधित आहेत.
तुम्हाला आता प्रूफ दाखवलं ना तुम्हाला.
बरं, मला तुम्हाला अजून ह्या ह्याच्यामध्ये हा
चार गोपनीय आहेत त्यांचं एक चार गोपनीय नाव ते काय माहिती आहे तुम्हाला?
नाही, मला काय म्हणायचंय, गोपनीय नाव आपण कसे आजपर्यंत आपल्याला कळायला नाहीत, पण उडत उडत तर अजून मला म्हणजे आम्हाला पण अजून हे नाहीये. पण मला वाटतंय की हे चार आरोपी संशयित आरोपी आहेत, त्यांना वाचवण्याचं काम सत्ताधारी पक्ष या ठिकाणी करत आहे किंवा आमदार करत आहेत.
तुम्ही काय करणार?
नाही, आम्ही बघा आज कोर्टाला चार नावं गोपनीय दिलेली आहेत. आज ज्यावेळेस पोलीस प्रशासन कोर्टाला देत त्या त्यावेळेस सबमिट जर झाले असेल तर आम्हाला त्या माध्यमातून, कोर्टाच्या माध्यमातून कळणारच आहे सगळ्यांना ती नावं. त्यामुळं हा होय, नाही नाही मला काय म्हणायचंय, ज्यावेळेस प्रकरण चालेल, ज्यावेळेस चार्जशीट फाईल होईल त्यानंतर कळणारच आहे आपल्याला. चार्जशीट फाईल झाल्यानंतर सगळेच नाव ओपन होणार आहेत.
ते आरोपी सोडून जर इतरांना जर संशोधन तुम्हाला जर वाटतं, इतरांना जर तुम्ही केले तुळजापूर शहर किंवा शहराच्या बाहेर, म्हणजे वीस ते पंचवीस वर्षामधील असेल तर त्यावेळेस काय करणार? कारण ते गोपनीय आहे, त्या गोपनीयमध्ये कोणाला माहित नाही. तर तुमचं जे वाटतं की ह्याचे निकट निकटवर्ती आहेत, मुख्य आहेत, त्या नावाऐवजी इतर नाव असेल तर
आज आज मला काय म्हणायचंय, आज किती जण अटक आहेत? जवळजवळ नऊ ते दहा जण अटक आहेत.
सोळा जण
हा, काही जण फरार आहेत. आज जे काही अटक झालेले जी काही लोक आहेत ती कुणाच्या संबंधित आहेत? तुम्ही मला म्हणताय, आज मी तुम मी तुम्हाला हे करतो, एक प्रश्न करतोय की आपण पण त्याच्या मागे छाडा लावला पाहिजे की आणि कोण कोण हे जे काही आरोपी पकडलेले आहेत ते कुणाच्या संबंधित आहेत म्हणून.
नाही. तुमचा प्रश्न बरोबर आहे, पण आमचा प्रश्न असा आहे, तुम्हाला जे वाटतं की त्यांच्या एकदम जवळच आहे, त्याऐवजी इतर ह्याची तर नावं टाकली मध्ये तर गोपनीयमध्ये.
नाही नाही, आज जर आमचा पोलीस प्रशासनावर या ठिकाणी आम्हाला विश्वास वाटतोय, पण काही जर दबावतंत्र जर करत असेल तर त्यावर काहीच सांगता येत नाही, त्यांची नावं सुद्धा काढून टाकली जाऊ शकतात. आम्हाला ती एक भीती आहे.
तोच विषय.
हा, एखाद्याचं मला मी मी ह्या मताचा आहे की एखाद्याचं जोपर्यंत नाव येत नाही कुठल्याही ह्याच्यामध्ये, कॉल रेकॉर्ड्स मध्ये येत नसेल किंवा डायरेक्ट त्यांनी जी काही हे केलेले आहेत, ट्रान्झॅक्शन केलेली आहेत, आरटीजीएस मारलेले आहेत त्यांनी इथून संगीता गोळेंना, phone पे केलेले आहेत, त्यातून ते म्हणून एक आरोपी आज हे करतायत.
R T G S, PhonePe, Google पे,
ते जे काय आज आरोपींवर जे काही ठपका ठेवतायत किंवा आरोपी पकडत आहेत ह्या माध्यमातूनच पकडतायत ना की त्यांचं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. तर नक्कीच ह्याच्यावर आम्ही मोठं जन आंदोलन उभा करणार आहेत. तुळजापूर बंद सुद्धा बंदचं सुद्धा आयोजन या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत की जेणेकरून आज जी काही तुळजापूरची बदनामी आहे, तुळजापूर शहराची जी बदनामी होत आहे किंवा त्याच्या अनुषंगाने जिल्ह्याची बदनामी होत आहे, ती थांबवण्याचा आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. आणि मुळासकट हे जे ड्रग्सचं पाळीमुळे नष्ट करण्याचं काम आम्ही ह्या जन आंदोलनाच्या माध्यमातून आणि जे काही सर्व पक्ष, काल तर आमच्या बरोबर सर्व पक्षीय लोक होते, त्यामध्ये शिंदे गटाचे लोक होती, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे लोक होती, काँग्रेसचे तर होतेच होते, शिवसेना होते, शेका पक्षाची लोक होती आणि त्याच्या माध्यमातून आम्ही बाकीच्या ज्या काही सामाजिक संघटना आहेत त्या सुद्धा आमच्या बरोबर होत्या आणि नक्कीच आम्ही या ठिकाणी मोठा आवाज उठवून या ठिकाणी हे ड्रग्सची पाळीमुळे नष्ट करणार आहोत.
राष्ट्रवादी, शिवसेना संघटना संघटना पण होती.
इतर अवैध धंद्याविषयी काय आपलं अवैध दारू, अवैध मटका, अवैध जुगार राज्योत्सव आहे तुळजापूरमध्ये, त्याविषयी काय करू नाही का?
हा, नाही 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 आम्ही आमच्या आम्ही आमच्या निवेदनामध्ये अवैध
काय तुळजापूरमध्ये का?
तुळजापुरातले पूर्ण
तुळजापुरातले अवैध धंदे, मग मटक्यापासून ते चक्रीपासून जुगारापासून सगळंच घातलेलं आहे.
जुगार.
पण आज हे ड्रग्स आज समोर आलेलं आहे प्रकरण, आज मला वाटतं की दारूचं एखाद्या वेळेस व्यसन सुटू शकेल, पण ड्रग्सचं व्यसन सुटू शकणार नाही. जोपर्यंत ते घरमातीत जाणार नाही तोपर्यंत ते ड्रग्सचं हे सुटू शकणार नाही. आज एखाद्या मुलाचं तुम्ही जे सेवन करणारा मुलगा बघा, तो धुंदीतच नसतो, आई वडिलांना सुद्धा विसरून जाईल, अशा पद्धतीचं हे ड्रग्सचं व्यसन आहे. त्यामुळे मला वाटतंय की आज बाकी काही करण्यापेक्षा एक व्यसनमुक्ती केंद्रच तयार करावं का काय, अशी मागणी आम्ही कलेक्टरांना करणार आहोत. तुळजापूरमध्ये व्यसनमुक्ती केंद्र सं मंदिर संस्थांच्या वतीनं करावं का?
तुळजाभवानीपेक्षा हे ड्रग्सच नाव तुळजापूरचं काय जास्त चाललंय.
नाही नाही, हे खूप खूप चुकीचं आहे.
तुळजाभवानी मागे आहे.
नाही नाही, हे हे मी म्हणतो ना, आमच्यासाठी खूप क्लेशदायक आहे म्हणा किंवा दुःखदायक आहे की अशा गोष्टी तुळजापूर सारख्या ठिकाणी व्हायला नाही पाहिजे. येणाऱ्याचा दृष्टिकोन, मग भाविकांचा असेल, भक्तांचा असेल, बघण्याचा दृष्टिकोन बदलतो की तुळ तुमच्या तुळजापूरमध्ये काय चाललंय. आणि कोणीतरी प्रश्न उचलणारा माणूस पाहिजे आणि प्रश्न काढणारा माणूस पाहिजे, त्याच्यावर लढणारा माणूस पाहिजे. म्हणून आम्ही सर्व संघटना मिळून या ठिकाणी, सर्व पक्षीय म्हणून या ठिकाणी आम्ही आज आवाज उठवलेला आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये, कारण की आजपर्यंत परत परत त्याच गोष्टी होत आहेत, तिसऱ्यांदा या ठिकाणी ड्रग्ज पकडले आणि परत अजून ड्रग्सची विक्री होत आहे, हे एक मोठी गोष्ट झाली ना की परत अजून म्हणजे धाकच राहिला नाही पोलिसांचा, प्रशासनाचा धाकच त्या ह्याच्यावर राहिला नाही. जर धाक राहिला असता तर हे पकडलेच नसते ना पुढं. आज तीन हजाराची पुडी नऊ हजाराला चालली आहे. असं ज्यावेळेस कळालं त्यावेळेसच आम्ही ही पत्रकार परिषदचं आयोजन केलं, आणि तेही रविवारच्या दिवशी. हा, नऊ हजार हा सध्या म्हणजे हे व्यसन किती मोठ्या प्रमाणात
सध्या
ऍडिक्टेड ऍडिक्टेड तरुण मुलं ह्या
ऍडिक्टेड किती लोक आहेत.
ड्रग्सची पुढे बघितली का तुम्ही?
नाही, पुढे बघितले ना, ऐकले नुसते आम्ही.
तुमच्या फोटो दिसते त्या समय सारथीवाल्यांच्या त्या फोटो मध्ये दिसत
नाही, तसं काय आहे का दाखवा.
नाही नाही
नाही नाही नाही नाही तुमच्या तुमच्या त्या ह्याच्या न्यूज मध्ये थोडं बघितलं आम्ही, तुमच्या त्या ग्राउंड रिपोर्ट मध्ये थोडं बघितलं जरा.
तुमच्याकडे अजून पण होते.
मोठमोठ्या गुन्ह्यातील आरोपींची नावे उघड केली जातात. आता तुळजापूरमध्ये चार नावे गोपनीय का ठेवतात?
हा, म्हणून आमचा आमचा तोच प्रश्न आहे की बाबा हा पोलीस प्रशासनावर येणारा दबाव आहे का की ज्याच्यामुळे ही नावं गोपनीय ठेवली जात आहे?
आम आमचा तोच प्रश्न आहे. काय कारण नाही ना गोपनीय ठेवण्याची.
काय तुम्ही नावं गोपनीय ठेवायचं कारणच नाही ना.
पर्याप्त पुरावे नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे जे नावं निष्पन्न झाली प्राथमिक, त्यांना जोडणारी जी काही चैन असते किंवा त्याच्याशी पुरावे जे असतात त्यांना अपेक्षित पुरावे मिळत नाही किंवा मिळाले परंतु ते तितके सक्षम नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, ज्या अर्थी ट्रान्झॅक्शन एवढं मोठं झालंय त्या अर्थी जरी त्यांना कळालं असेल.
सीडीआर सारखं तुम्ही ट्रान्झॅक्शन सगळ्याचे ओपन करा असं मागणी करायची.
हो, शंभर टक्के.
हो, शंभर टक्के.
मी तुम्हाला सांगतो ना, आज एका पोलीस अधिकाऱ्याने आम्हाला सांगितलं की कॉल डिटेल्स आहेत, कॉल डिटेल्स मध्ये त्या आरोपी म्हणजे प्रत्येक वेळेस वारंवार त्यांना कॉल करतायत, त्यांचं ट्रान्झॅक्शन नाही.
पण ट्रान्झॅक्शन नाही.
पण मला काय वाटतं की वारंवार कॉल करणं हा आणि त्या गुन्ह्यात ती संगीता गोळे सापडणं, मला वाटतं हा पण एक मोठा पुरावा असू शकतो. त्याला चौकशी तर करा ना तुम्ही, चौकशीला ताब्यात घ्या. जी काही संशयित आरोपी जे आहेत
काही काही जणांची चौकशी देऊन एकेचाळीस नोटीस घेऊन आले असं सोडल्याचं कळतं.
ते एवढी कल्पना नाही. पण मला वाटतं की ह्याच्यामध्ये आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून हा आवाज फार मोठा होणं गरजेचं आहे आणि नक्कीच आपण हा आवाज मोठा करताल असं मला वाटतंय आणि हा प्रश्न उचलून धरताल, जेणेकरून परत परत ह्या गोष्टी वारंवार होऊ नये त्यासाठी आपण सुद्धा आपल्या सर्वांच्या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून याला प्रसिद्धी द्यावी एवढीच विनंती करतो या ठिकाणी.
सर, तुम्ही असं म्हणताय की मागील चार वर्षापासून तुळजापूरमध्ये ड्रग्जची विक्री सुरू आहे. पोलिसांनी कारवाई करण्याच्या अगोदर सर्व पक्ष किंवा नागरिक यांनी काय पोलिसांना माहिती दिली किंवा अशी मागणी किंवा आंदोलन का झालं नाही?
हे चार पाच महिन्या हे कारवाई दीड महिन्यापूर्वी झाली, ही जी पकडायची कारवाई.
नाही मग
पण पाच महिन्यापूर्वी मी अर्ज दिले, उपोषण सुद्धा बसलो, मी स्वतः बसलोय.
चार वर्षापूर्वीचा विषय आहे.
नाही नाही चार पाच महिन्यापूर्वी याची माहितीच नव्हती ना एवढी.
प्रश्न चार वर्षाचा आहे.
नाही, चार वर्षाचा पण आम्हाला तेवढं डिटेलमध्ये माहित नव्हतं की बाबा तुळजापुरामध्ये लहान लहान मुलं किंवा वीस पंचवीस वर्षाच्या मुलापर्यंत हे पोहोचले सगळं प्रकरण.
सर, तुम्ही म्हणता की चारशे ते पाचशे मुलं या ड्रग्जच्या आहारी आहेत, तर त्यांच्या ड्रग्ज मुक्तीसाठी आप तुम्ही काय करणार?
म्हणून तर मागणी केली ना आता.
काल आम्ही बैठक घेतली तुळजापूर
आपण
तर बार्शीतले काही नाव आहेत का सगळं?
आपण कायदेशीर दृष्ट्या ही जी
हा
आपण सिनियर वकील आहात.
बार्शीची लिंक आहे, म्हणजे आता काय झालं, सोलापूर बंद झालं, पुणे बंद झालं, मुंबई बंद झाली लिंक, तर बार्शीहून काही पुरवठा होत आहे असं आम्हाला कळालं.
कारण
आणि आणि आम्ही सुद्धा लक्ष ठेवून आहेत, काही ठिकाणं जे आहेत त्याच्यावर आम्ही वारंवार आमचे एक आमची जी काही युवकांची जी काही पालकांची टीम आहे त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत की जर एखादं त्या ठिकाणी जर पुरवठा होत असेल तर आपण लगेचच डीवायएसपी साहेबांना किंवा पी आयला आम्ही कळवून त्याच्यावर रेड कसं मारता येईल ते.
तुळजापूर पालक पालक युवक पालक.
आपण वकील आहात, कायदेशीर दृष्ट्या आरोपींचे नाव गुपित ठेवता येतात का? तरतूद, कायद्याची तरतूद काय नेमकी?
नाही, आज आम्ही डीवायएसपी साहेबांना ज्यावेळेस बोललो ही की तुम्ही नावं काय का कशासाठी गोपनीय ठेवली, त्यांचं उत्तर आलं की तो आमचा एक आमच्या प्रोसेसचा भाग आहे, त्यामुळे आम्ही ही नावं डायरेक्ट कोर्टाला कळवलेली आहेत.
तसं करता येते का? त्यात कायद्याची तरतूद काय आहे का?
मला तर वाटत नाही काय त्याची तरतूद आहे असं माझ्या दृष्टीनं.